मंडळी, ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. विठ्ठला विठ्ठला पांडुरंगा, नाव तुझे श्री हरी. विठ्ठला विठ्ठला पांडुरंगा, नाव तुझे श्री हरी. रूप तुझे सावळे रे, रूप तुझे सावळे रे, पाहून भुलली दुनिया सारी. रूप तुझे सावळे रे, पाहून भुलली दुनिया सारी. मुखी बोला रामकृष्ण हरी, मुखी बोला रामकृष्ण हरी, मुखी बोला रामकृष्ण हरी. चंद्रभागा वाळवंटी भरला संतांचा मेळा. चंद्रभागा वाळवंटी भरला संतांचा मेळा. कार्तिकी एकादशीला वाहे भक्तीचा झरा. कार्तिकी एकादशीला वाहे भक्तीचा झरा, भक्तीचा झरा. तुळस वाहिली विठ्ठलाला, रुक्मिणीला हळद कुंकू. तुळस वाहिली विठ्ठलाला, रुक्मिणीला हळद कुंकू. वैष्णवांचा थवा भजनात दंग, वैष्णवांचा थवा भजनात दंग. विठ्ठला विठ्ठला पांडुरंगा, नाव तुझे श्री हरी. विठ्ठला विठ्ठला पांडुरंगा, नाव तुझे श्री हरी. रूप तुझे सावळे, पाहून भुलली दुनिया सारी. रूप तुझे सावळे, पाहून भुलली दुनिया सारी. मुखी बोला रामकृष्ण हरी, मुखी बोला रामकृष्ण हरी, मुखी बोला रामकृष्ण हरी, मुखी बोला रामकृष्ण हरी. धन्यवाद.